Hello, good afternoon. शेअरमार्केटचीबाराखडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपण बघतो क्रुड ऑइल. क्रुड ऑइल जर आपण बघितलं तर वन डेमध्ये त्याच्यामध्ये थोडी सेलिंग आलेली होती. क्रूड ऑइलमध्ये सेलिंग आली होती आणि बरंच क्रुड ऑइल पडलेलं होतं, साधारण 150 पॉईंट डाऊन होतं. आता जर आपण बघितलं तर क्रूड ऑइलमध्ये जो सपोर्ट येतोय तो सपोर्ट आहे 6180. हा क्रूड ऑइलला सपोर्ट असणार आहे खाली 6180चा. इथे आपण सपोर्ट लिहूया क्रूड ऑइलचा. क्रुड ऑइल सपोर्ट 6180. हा जर सपोर्ट तोडला तर 6120चा सपोर्ट आहे आणि त्याखाली 6075चा सपोर्ट आहे. 6120च्या खाली क्रूड ऑइलला. पण जर इथे बघितलं तर क्रुड ऑइल या लेवलवरनं बाउन्स पण होऊ शकतं. एक मोठी अशी सेलिंग त्याच्यामध्ये आलेली. जर बघितलं तर 6300, 6431 वरूनच क्रुड ऑइल खाली आलेलं होतं, कारण जो इथे आपला सपोर्ट होता तो सपोर्ट तोडला आणि तिथून त्याच्यात सेलिंग आली होती. आता जर आपण बघितलं तर क्रूड ऑइलला जो रेजिस्टन्स येतोय तो रेजिस्टन्स आहे 6236चा. म्हणजे आता क्रुड ऑइल चालू आहे 6201 आणि रेजिस्टन्स आहे 6236. म्हणजे उद्या जर क्रूड ऑइलने 6236चा रेजिस्टन्स जर ब्रेक केला तर थोडं वर येईल. 6236चा रेजिस्टन्स आहे तो ब्रेक केला तर इथे आपल्याला टार्गेट मिळेल क्रूड ऑइलमध्ये 6285. त्यानंतर इथे टार्गेट मिळेल 6355. आणि सगळ्यात महत्त्वाची जी लेवल असेल क्रूड ऑइलसाठी ती लेवल असणार आहे 6430. म्हणजे इथे एक आपल्याला 6435चा एक रेजिस्टन्स क्रूड ऑइलला आहे आणि जर तो ब्रेक केला तर मग आपल्याला 6500 पर्यंत पण टार्गेट मिळतील. इथपर्यंत 6430.
आणि तो ब्रेक होणं गरजेचं आहे. त्या दिवशी आपण दिलेल्या लेवलप्रमाणे जर बघितलं, 6290चा रेजिस्टन्स आपण दिलेला होता. 6290चा रेजिस्टन्स ब्रेक करून तिथून साधारण 6459पर्यंत क्रुड ऑइल वाढलेलं होतं. त्यामुळे ह्या लेवल ह्या खूप महत्त्वाच्या असतील क्रूड ऑइलसाठी. 6286 हा रेजिस्टन्स जर ब्रेक केला 6236 तर 6285 टार्गेट आहे. त्याच्यावर 6355चा टार्गेट आहे आणि तो ब्रेक केला मग त्याच्यावर 6435चा टार्गेट आहे. तो क्रूड ऑइलची जी क्लोजिंग आहे ती सध्या आपल्या सपोर्टकडे क्लोजिंग आहे. त्यामुळे उद्यासाठी क्रूड ऑइलचा हा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असणार आहे. जर क्रूड ऑइलने 6180 हा डाऊन साईडला जर ह्याच्या खाली सपोर्ट तोडला 6180चा, तर इथून आपल्याला टार्गेट मिळेल 6120, 6075, म्हणजे इथपर्यंत आपल्याला क्रूड ऑइलमध्ये टार्गेट मिळेल. पण 6075वरून क्रूड ऑइल बाउन्स होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे उद्या आपल्याला बघायचं आहे की क्रूड ऑइल सगळ्यात पहिले सपोर्ट घेत आहे, रेजिस्टन्स ब्रेक करते की आपला 6086चा सपोर्ट आहे त्या सपोर्टपर्यंत येत आहे. तर लक्षात ठेवा, क्रूड ऑइलच्या लेवल असतील, कारण क्रूड ऑइलमध्ये बरीच सिलिंग झालेली आहे, आता सपोर्टवर आहे. सपोर्टवरनं बाउन्स झालं 6236च्या वर आलं तर 6285 टार्गेट, 6355 टार्गेट आणि मग 6435. 6435 हा इम्पॉर्टंट रेजिस्टन्स आहे, कारण ह्याच्यावर क्लोज दिली तर 6500 6700पर्यंत पण क्रूड ऑइल जाऊ शकतो. त्यामुळे ह्या लेवल आपल्याला बघाव्या लागतील. ठीक आहे, तर अशाच आपल्या शेअर मार्केटची बाराखडी या यूट्यूब चॅनल, टेलिग्राम चॅनलवरती सबस्क्राईब करा, जॉईन करा. नक्कीच तुम्हाला नवनवीन माहिती मराठी माणसांसाठी मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.